पत्नीच्या गळ्यातील मंगळसूत्र हिसकावून नेल्याबद्दल पतीवर फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला.
याबाबत हकीकत अशी, दिनांक सव्वीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस ते सतरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस या कालावधीत हा प्रकार घडला. उज्ज्वला अमर गरड यांचं सन दोन हजार तेवीसमध्ये अमर विष्णू गरड वय बत्तीस, राहणार गवळी वस्ती, दमाणीनगर, मारुती मंदिराजवळ याच्याशी रीतिरिवाजाप्रमाणे लग्न झालं. लग्नानंतर उज्ज्वला गरड यांनी हॉटेलमध्ये काम करून पतीला सुझुकी ॲक्सेस आणि सॅमसंग कंपनीचा मोबाईल हप्त्यावर घेऊन दिला. ते हप्ते फेडण्यासाठी उज्ज्वला गरड या पैसे मागत होत्या तेव्हा पती अमर गरड हा त्यांना मारहाण आणि शिवीगाळ करत असे. घर घेण्यासाठी पाच लाख रुपयांची मागणी करून सतत मारहाण करून फोनवरून धमकी देत असे. दिनांक सतरा फेब्रुवारी रोजी उज्ज्वला गरड या माहेरी निघून आल्यानंतर पती अमर गरड यानं त्यांच्या माहेरी देखील मारहाण करून त्यांच्या गळ्यातील मंगळसूत्र हिसकावून नेलं. तसंच त्यांच्या भावाला फोनवरून दमदाटी केली. त्यामुळं दुसऱ्या दिवशी त्यांच्या भावाला अटॅक आला. याबाबत अमर विष्णू गरड याच्यावर फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल कटारे हे करतायत.